भाऊला आपल्या ताब्यात घेतलाय आपण, म्हणजे आईने दोन गुड घेतल्यात, सांगडच बांधायची होती, पण आता हाय मी तर मग म्हणलं ह्या गाड्याला आपण मी घेतो. कसं चाटतंय त्याला बघा. आता एक जणाला दिले आपलं घोड आणि ते काय झालं, तिकडून ते माणूस आला, त्याने साईड लावायचं झाला नाही. ट्रॅफिक बघा किती लागले, लगेच एवढं ट्रॅफिक झालंय मित्रांनो. आपल्या बाळाला आता घरी ठेवले हो का. हे बघा बाळ, आमचं बाळ आजारी झालंय, त्याला दोन्ही डालग्याच्या मध्ये बसवले हो का. हे आपल्या शिंगराला स्पेशल शिंगरावरती हे आपलं शिंगरू आहे आणि याच्यावरती स्पेशल गबरीला बसवले. ठिकाणी आपला वाडा व्हाय- यायचा होता त्या ठिकाणी आलेला आहे. आणि हे आपल्या घोड्याने एवढा त्रास दिला ना आज मित्रांनो, सगळं बिऱ्हाड आता मोकळं करून झालेलं आहे. आणि हे राहिलं हो हो.
कासरा घे म्हणा तिथं.
तर आता आपल्या आईने पाणी आणले, कुठून आणलं आहे पाणी?
कोण आणलं वरण काय सोडत नाही.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजच्याला का आपला वाडा जायचा आहे दुसरीकडे बसायला, म्हणजे इथं आला होता एका वावरात, तिथं बसला चांगला पाच सहा दिवस. आणि आज अशा ठिकाणी जायचे जिथं आपल्या घोड्यांना मेंढरांना चरायला सगळी सोयीसुविधा आहे. तर कुठं वाडा जायचा आहे आणि आज आपण मेंढरं बिंढरं कुठं चारायला नेतोय ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग आपल्या मेंढरांना वाईस उंबराचा पाला पाडलाय आत्ताच हो का. ह्या उंबराचं म्हणजे लय मोठा उंबर आहे, त्यातलं हे आपण खालच्या खालच्या साईडचं जे होतं फांट चांगलं कवळं कवळं ते तोडलं. आता मेंढरांनी पाला बिला वाईस म्हणलं आता निहार होतील मेंढरं आपली हिकून हिकून नाही का. तर आता आपली सगळी मेंढरं पाला बिला खाते ते हो का. आज आपल्याकडं पाहुणा आले ते आपलं मामा आणि ह्या आपल्या आजीबाई. मग कसं काय, कुठे आहे वाडा तुमचा सांगा की कुठे आहे वाडा? वाडा कुठे आहे? कोडीतला वाडा आहे मित्रांनो. तर आजीबाई आले ते आपल्या इकडं आलते, ते म्हणलं या वाड्याला आपलं दादाच घेऊन आले ते त्यांना. आईचा चाललाय आपला स्वयंपाक मस्तपैकी. आता एवढा आपल्याला पाहुणा आलेत म्हणल्यावर यांना जेवण खावण तर झालं पाहिजे मित्रांनो. आपली मेंढरा आता आल्या ते पाण्यावरती पाणी पिते ते तान्याले ते सकाळी वाईस पाला खाल्ला आणि तिकून तिकून थांबली, आता बराच उशीर झालाय. तर पाणी पिते ते हो का सगळी पाणी. इथं आता इथं चालू केलं ना, हे पाईप फुटलाय, इथं पाईप फुटलाय आणि तिकडं त्या कंपनीचं काम चाललंय, कंपनीच्या कामाला पाणी लागतंय, त्याकरता इथं पाणी निघतं. मग इथं आपल्या मेंढरांना चांगलं पाणी प्यायला गावतं. इथं पाणी चाललंय असं म्हणजे फवारा येते. आणि पलीकडच्या साईडला बघायचं तो का इंद्रधनुष्य असं चमकताना दिसतंय पलीकड. या पाण्यातनं तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती, पण मला तर अख्खा सपशेर दिसतोय मित्रांनो का पुढं हे या कराडाच्या अलीकडून त्या अख्खं इंद्रधनुष्याचं ही निशाणी. भांडणं लागले ते दोघांची, भांडणं करते ते राव गडी, हे गेले मिटवाय मधीच.
आज एक आपल्याला खुशखबर आहे मित्रांनो. खुशखबर म्हणजे काय, तर या ठिकाणी बघा आपली शेळी यायला झाली हो काही लांब कानाची. आता कसलं पिल्लं होतंय ते काय माहित नाही, आता झाल्यानंतर कळन का नाही का आपल्याला. आपण बी पाहुण्याकडून आणलेली आणि आज ती यायला झाली हो का. आपलं दादा आलेला आहेत, आता करडू काढायचंय मित्रांनो.
मोटर तरी फुटली का?
बावरा करा की लगेच येईल. तर आपलं दादा आता करडू काढणार आहे शेळीचं. मग काय झालं, पेडा का बर्फी?
पेडा पेडा.
पेडा बोकड.
बोकड झाला, हे ठेवायचा आहे बोकड शेळ्या.
हा लांब कानी झालाय का?
लांब काम झाला.
आपली पाट आत्ताची येले मित्रांनो, ही पहिलेच येते हिच, पहिल्याच येताची आहे. पहिल्यांदाच बोकड झालाय आणि बोकड बघा लांब कानाचा एकदम लांब लचक झाला या आपल्या पाटराला. पहिलं यात मित्रांनो, पहिला रो येताला चांगला एकदम जोरात बोकड झाला या. ह्याचं बी कान बघा केवढं आहेत, एवढं मोठं कान आहेत ना, लय मोठं. आणलं तेव्हा गाभणच होतं आणि म्हणजे कमी दिवसाचं होतं, महिने दीड महिन्याचं. आणि आता त्याचं दिवस भरलं ते गेलं पुढं सरळ. काय झालंय बघा सरळ जाऊन. आपल्या आई काय बघा आले बघा. आपल्या आईला आणि दादांना आता काम लागले हो का. काय काम लागले तर झालेल्या बोकडाला दूध पाजवून घरी ठेवायचे मित्रांनो. आता दिवसभर त्याला कसं वागवायचं. आई कसं झालंय करडू मग?
मस्त झाले, चांगले झाले.
हा चांगलं. <laughs> तर हो का,
हम्म. एकच झाले पण चांगले झाले.
हा एकच उलट बारी.
धर धर धर. हो हो हो.
दादा दूध पाजते ते बाळाला.
ते म्हणली पियायचं नाही, चरा चरा पिते.
आपली लांबकानी पाट आईने धरले, दादा पाजते ते. एक साडाला पेलं काय दादा?
त्यावेळेस चिडबुकी कसा पासाला लाल परत केलं तुम्ही.
हा.
गोचिडलंय विषारी.
अरे दम दम.
कसं चाटतंय त्याला बघा. त्याच्या अंगावर जो बळस लागलेला असतोय ना ते आपलं चाटून घेतोय. पडतोय गडी.
त्या भाऊला दिवसभर कस काय वागवायचा नाही का, म्हणजे आपला हे मेंढरा माग कसा न्यायचा ते चालू तर काय शकत नाही मित्रांनो. त्याकरता दादांनी आपल्या आईनी आणि दादांनी याला आता दूध पाजले मागाशी. आता दूध बीध पेलय, शेळीने बी वाईट चाटले, संध्याकाळीच घेते का नाही काय माहिती, कारण का आता लवकर घरी चालवले ठेवायला. आणि मग आता ह्याला आपला वाडा बी उठायचा आहे, त्याकरता ह्या भाऊला घोड्यावर आणायचा. आता घोड्यावर आई डालक्यात आणते का काय काय माहिती, पण घोड्यावर येईल त्यो. त्याकरता आपलं म्हणलं नको त्याचा त्याला त्रास नको ना, असं हातात बी कवर वागवणार ना मेंढरं चाराय नाही लांब. आपल्या बाळाला आता घरी ठेवले हो का, बाकीची कोकऱ्यांना सावली केली आईने, बाकीची बी बसले इकडं तिकडं. आणि हा भाऊ बघा, चल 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 चल. तीन मिनिटात हवेला ट्रॅफिक बघा किती झाले. आपली मेंढरं वाईच वाटायला इथं थांबली तर सगळं ट्रॅफिकच ट्रॅफिक. त्याला घेऊन आलोय आपण इथं पावटीच्या वावरात, म्हणजे बारीक बारीक डकलंय मित्रांनो. तर हो का, हे एक वरचं डकलं आणि हे एक खालचं. खालचं तर खाली खाली काय एवढा पाला नव्हता ह्याच्यात, तरी वाईज बरं आहे चरायला, म्हणजे ह्याच्यात असं गावात बिवात आहे. तर सगळी मेंढरं थांबले ते आता हो का, एवढ्या अख्ख्या वावरात मेंढरं थांबले ते, आणि दादा पडेल थांबले ते तिकडं फुले. तर मित्रांनो आता काय झालंय, मेंढरं इकडं वर आले ते पटांगणाला आणि आपल्याला जायचंय बिरडा नाही आपलं, म्हणजे इथनं जवळजवळ दोन एक दोन अडीच किलोमीटर खाली जायचे. ते आपल्याला इथं गाडी गावली हो काही टमटम टमटम मध्ये चालले आपल्या बरोबर हे मामा बी येत. तर आता आपण चाललोय बघा खाली जाईल हवेला, आणि मग हवेच्या तिथनं जरा वाईट चालत गेलं ना एक पाचशे मीटर की मग आपल्या वाड्यावर जाईल. तर आता आपण बिराड बिराड कसं काय आणतोय आणि आईने आणलंय का काय काय जणू, पण आईला काय एकटीला येणार नाही, आपली घोडीला एक खत्री आहे. आता एवढा खत्री आहे ना, लय खत्री मामा. मित्रांनो असं म्हणजे ना इकडं तिकडं इकडं तिकडं हालतंय लय, आपल्याला शूटिंग सुद्धा काढता येत नाही. हे बघा हे असं माग त्या मोर माग बसा आपल्याला. आपलं सगळं बिराड आईने तवर आवरून ठेवले हो का, जाळी बिळी भरून ठेवले ते आणि घोडी बी आणले. आता घोड्यांना आपलं पहिलं आवळून बिवळून घ्यायचे. तवर आता एक काम आहे, काम काय तर गाडी लावा जायची. आणि गबरू आजारी झाला राव, गबरू हो का मित्रांनो, कालच्या रात्रीपासून तो मासळी जी झोपलाय ना बाहेरच नाही निघाला, सकाळी दूध बी नाही प्याला, आजारी झालाय राव आपला गबरू. सगळं बिराड बिराड लादून झालेलं आहे आणि आपल्या आता बांधायचं एकामेकाला. तर आपली गबरी बघा, आपलं बाळ हे बघा, बाळ आमचं बाळ आजारी झालंय, त्याला दोन्ही डालग्याच्या मध्ये बसवले हो का. हे आपल्या शिंगराला स्पेशल शिंगरावरती हे आपलं शिंगरू आहे आणि याच्यावरती स्पेशल गबरीला बसवले. तर आता ह्यांची सांगड बांधायची मित्रांनो, सांगड हो का. ह्या घोडीला बी बांधले, ही घोडी आपली सगळ्यात शेवट असते.
का अशी सांगड बांधली जाते आणि गबरूला माग माग ते पडाव नाही म्हणून मी असं जुगाड केलं हे नाही का, हे दोरी, ह्या दोरीला असं गुतल त्याकरता कसा बसलाय गडी घोड्यावरती. आणि आता चालला आपला वाडा पुढच्या मजलीला. हा भाऊला आपल्या ताब्यात घेतलाय आपण, म्हणजे आईने दोन गुढी घेतल्यात, सांगडच बांधायची होती पण आता हाय मी तर मग म्हणलं ह्या गाड्याला आपण मी घेतो आणि तो आपली ती दोन गुढी घे. असं एकार घालावते ते मित्रांनो, ही लय चॅप्टर गुढी आहे. एकार म्हणजे काय, ह्याकडं कलवून दिलं की ते इकडंच पडतं अख्खं बिराड मग कलून कलून. त्याकरता एक एक चालवले, मी ह्याला घेतलाय. आईने माग दोन, आई दिसत नसल तो काय. तर आता आपण अशा खतरनाक ठिकाणावरून जाणार आहे ना मित्रांनो, ते ठिकाण म्हणजे ना पुढं पूल आहे आणि अरुंद पूल आहे नाही का, आणि गाड्या तर एवढ्या येतात आहे ना, लय गर्दी आहे बेकार. पुलावरती एवढी गर्दी आहे ना मित्रांनो नाही का, असं म्हणजे एवढ्या गाड्या येतात आज काय आहे काय माहिती राव. तर हो का गाड्या, हे अरुंद पूल आहे इथं आणि साईडचा रस्ता बांधला नाही त्यामुळं आपल्याला इथनंच जायचंय आता. गाड्या तर भरपूर येते ते आणि घोडे बी भेटतात आपली. या असं जास्त गाड्या म्हणलं ना की घोडी बिडी भेटतात, त्याकरता लय जपून जावं लागतं आपल्याला इथून दरवेळी. तर एक जणाला दिले आपलं घोड आणि ते काय झालं तिकडून ते माणूस आला, त्याने साईड लावायचं झाला नाही. ट्रॅफिक बघा किती लागले लगेच, एवढं ट्रॅफिक झालंय मित्रांनो, एवढं ट्रॅफिक ना घोडे आपली प्यायला लागले, हवेत जायला लागले डायरेक्ट नाही का, म्हणजे रस्त्यावर. त्याची झालतं तर ट्रॅफिक बघा किती लागले हायवेला, सातारा हायवेला एकदम जबरा ट्रॅफिकच ट्रॅफिक झाले मित्रांनो. मित्रांनो जिंदगीत एवढी परेशानी आहे ना काय सांगाय नको. या घोड्याने मित्रांनो मागच्या घोड्याने हवेमध्ये बिराड पाडलं ते काय दाखवलं नाही. त्यानंतर ह्या पुढच्या घोड्याने आर ह्या रस्त्याला लागलो ना मेन रस्त्याला, तेव्हा ह्या पुढल्या बारक्याने पाडलं आणि आता त्याचा लगाम निघालाय. लगाम म्हणजे तोंडाचा तो का ते आई घालते लगाम, ते लगाम सुद्धा घालून द्याय नाही. ते पुढे एक घोडा आलाय ते सुद्धा इकडे तिकडे पळते आणि तो का ते लगाम घालून आता आई कसं तरी लगाम घालते त्याला फसून फसून, तो का किती ताप देते. हे लय आता पार सहा वाजले ते इथून मोरं जायचं आपलं बिराड बिराड पाडायचं, लय म्हणजे लय अवघड आहे सगळं. ठिकाणी आपला वाडा व्हाय- यायचा होता त्या ठिकाणी आलेला आहे. आणि हे आपल्या घोड्याने एवढा त्रास दिला ना आज मित्रांनो, लय त्रास दिला, हा लय त्रास दिला ना.
लय त्रास दिला या पांढरी यांनी.
नुसतीच बुसत्यात, नुसतीच बुसत्यात ते.
काय आला बिया?
काय याला बी गाडी वाजली तरी पळते ते, काय वाजलं तरी पळते ते.
तर आपला वाडा सुखरूप आलेला आहे या ठिकाणी. तर बघा ह्या वावरात बसायचे, मोठं वावर आहे. आता काय दोन चार दिवस इथंच बसायचे. सकाळी झालेला आपला भाऊ आता त्याला त्याच्या मम्मीला मिळू बोकाला बोक्याला पका. त्याच्या मम्मी आता घेते का नाही काय जणू. आई पशी आणून सोडला. आई तो का आई गेली निघून राव. भाऊला आई पासते का नाही काय जणू. पण डालग्यातनं मोकळा केलाय आता. कसं झालं लांब कान्याचा सगळं बिऱ्हाडा पाडून झालंय. आता शेवटची गोडी राहिले हो का या ठिकाणी. आता आपली माचोळी मांडली आणि ही सगळ्यात शेवटची गोडी, तर हिला सोडून घ्यायचं चाललंय. आणि गौरी कुठं बसली हो का, गौरी इथं बसली. तर हे घोडे आपली सोडायची शेवटची. सगळं बिऱ्हाड आता मोकळं करून झालेलं आहे. आणि हे राहिलं. हो हो
तुला कासरा घे म्हणा तिथं बारका.
कासरा हे हिरवा
केवढीचा वय बाळा मोठा घे ना तिला आला.
दचकाला कसं घालायचं बघा. दचकाला घालते आता. ह्यांचा असं पाय बांधायला लागत्यात, नाही तर दोन तर गायब जी गायब झाली. इथं सोडली त्यांना आणि ती तिकडे गेली पळून. दादा आहेत ना तशी तिकडं पळ्या पडेल गेले ते. हो का, आली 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 आली.
कोपऱ्याचा पाय मोडते हो.
हो का हो का हो का कशी पळते ते कशी. हो का मांदाली लगेच ही
वज घे ना ते बुक मांडाले.
वज घ्याय ना तर त्याकरता यांचं पाय बांधायला लागते असं.
तिथे गुढीचं घे ना, पळून जाते. ही गुढी नाही म्हणून माघारी आली.
तर आता आपल्या आईने पाणी आणले. कुठून आणलं आई पाणी?
कोण आणलं वरण काय सोडत नाही.
गावात आणलंय पार. आताच पाणी आणलंय आपलं. मित्रांनो आता आपला स्वयंपाक झालेला आहे. हो का या ठिकाणी आईने आता स्वयंपाक बनवलाय. रात्र भरपूर झाले अजून जेवायचे. कुत कुत्री काय बुकत्यात काय जणू. तर आजचा हा आपला छोटासा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.